नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. कसं गेलं तुमचं हे वर्ष 2023? आणि चालली ना 2024च्या स्वागताची तयारी? काय हो, वर्षामागून वर्ष जातात. काय आहे माणसाच्या जीवनात? काही नाही. एक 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 वर्ष निघून जातात आयुष्यातले. आपण येणाऱ्या वर्षाचं हसतमुखानं स्वागत करतो, आनंदानं स्वागत करतो, गोड गोड खाऊन स्वागत करतो. पण ते वर्ष कसं जातं ते आपल्याला आपण सांगू शकत नाही ना. प्रत्येक माणसाच्या म्हणजे जीवनात सुख, दुःख, वेदना, अवहेलना, अपमान काय सगळे भरलेलं असतं. असतं की नाही? माझ्या तर खूप. कुणाच्या आधीमध्ये नसते तरी काहीतरी होतं. कारण काहीतरी म्हणजे अपमानजनक होतं. माणसाने ना एकामेकांच्या मनाचा विचार केला पाहिजे. ते होत नाही, अजिबात नाही. एखाद्याचं दुःख बघून की नाही त्याचं हसू कसं होईल हे करतात लोक. ते म्हणजे आपली असो, लांबची असो, सेम टू सेम. <laughs> आला ना अनुभव? मला आलेला आहे. त्यामुळं ना आपलं कोणाला काही सांगायचं नाही आणि आपण कुणाचं खोटं खोटं काय ऐकायचं नाही. हे करायचं. आपल्याला जर ह्या जीवनात आनंदी राहायचं असेल, मी तर कधी कुणाला दुखवत नाही, अजिबात दुखवत नाही. समोरून कोण बोललं तर मग अजिबात सोडत नाही, जशाच तसे. पण कुणाचे मने दुखू नये ह्या विचाराची मी आहे. कधीच मी कुणाला स्वतःहून काय बोलले नाही, आगाऊपणानं बोलले नाही. जर समोरचं चुकीचं दिसलं मी बोलते, मी जिथल्या तिथं बोलते. म्हणजे माणसाने स्पष्ट वक्ता असावं, ते मी आहे. त्यामुळे काय होतं, माणसं दुरावली जातात आणि ते माझ्याशी झालेलं आहे. स्पष्ट बोलल्याने ना खूप माणसं दुरावलेली आहेत. जे आपले आपले म्हणतात ना तेच दुरावलेले आहेत. त्यामुळं <laughs> काय नाही वाटत, असू द्यात, जे त्याची मर्जी है ना. बरं, तुमचं कसं काय चाललंय? काय काय तयारी चालली नवीन वर्षाच्या स्वागताची? आता बघूया, आम्ही पण छान छान तयारी करणार आहे नवीन वर्षाची. मस्त. जे झाले गेले विसरून द्यायचं. जीवन गाणे गाताची राहावे, झाले गेले विसरून द्यावे, पुढे पुढे चालावे. जीवन गाणे गातची राहावे. हेच जीवन आहे. ह्याच्यात आनंद माना. जे झाले गेले ना, विसरून द्या, जाऊ द्या, काय नाही, विचार नाही करायचा. आपल्याला कोण बोललंय, आपण ह्याचा अपमानच केला पाहिजे, आपण ह्याला असंच बोललं पाहिजे, काही विचार करायचा नाही हो. आपण पण कुणाला दुखवायचं नाही इथून पुढे. आणि कुणी आपल्याला आपल्याला दुखवलं तर टेन्शन नाही घ्यायचं. टेन्शन लेने का नहीं आणि किसी को थोडासा देने का, जास्त देने का नहीं, <laughs> ज्यादा देने का नहीं. हे ठेवायचं ध्येय असं मला वाटतं. नवीन वर्ष येणार आहे, त्यासाठी थोड्याशा गप्पा टप्पा आणि जरा व्हिडिओ बघत जावा ना. व्ह्यूज किती येतात, काय खतरनाक व्ह्यूज येतात, इतके बघतात. बघा बघा. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आनंदी राहा, हसत राहा. धन्यवाद.